महाराष्ट्राच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त ही यशवंत हरित क्रांतीची ज्योत गहुली, पुसद, नांदेड, बाबळगाव, निलंगा, पंढरपूर, तुळजापूर, सांगली करून आज यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीच्या ठिकाणी आलेली आहे. आमचा एकच हेतू की या पासष्टाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व माजी मुख्यमंत्र्याच्या समाधीचं दर्शन घेऊन बा या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांचा कौटुंबिक सत्कार आणि त्या समाधीच्या ठिकाणी वृक्ष अर्पण करून येणाऱ्या बावीस जुलैला त्या समाधी स्थळाच्या ठिकाणी बावीस केशर, वीस केशर आंबा आणि दोन आणि दोन सोनचाफाचं प्लांटेशन करायचं आम्ही आमच्या वतीनं ठरवलेलं आहे.
हॅलो. नाही अजून, मला वेळ आली तर उद्या सकाळी भेटूया आपण. नाही, आता अजून मला कुठून का
आणि आजच मा माजी मुख्यमंत्र्यांचा सुद्धा सत्कार करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं.
उद्या सकाळी दहा वाजता घरी.
आताच पृथ्वीराज बाबांचा आम्ही सत्कार केला आणि हे जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होऊन गेले त्यांचे त्यांच्या का काळामध्ये सोनेरी दिवस महाराष्ट्राला आले, म्हणून आम्ही जे काही महाराष्ट्रातले मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री त्यांच्या समाधीच्या ठिकाणी प्लांटेशन आणि जे मुख्यमंत्री आहेत आता त्यांच्या त्यांना वीस केशर आणि दोन सो सोनचाफा बावीस जुलैला दोन आम्ही सत्कार करण्याचा हा कार्यक्रम हाती घेतलेला असून आज ही ज्योत उद्या सकाळी दर्शन घेऊन हुतात्मा चौकामध्ये महाराष्ट्राचे <clears throat> राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना ही ज्योत हस्तांतर आम्ही करणार आहोत.